यानंतर ओपन गटाच्या चार लढती. चला
सृष्टी भोसले महिला खुला गटातील पहिली लढत.
सिकंदर शेख सोलापूर. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती. लाल पट्टी समीर शेख सोलापूर, निळी पट्टी
हॅलो, आमचे कुस्तीचे या प्रतिष्ठानचे संयोजन समितीचे आमचे प्रमुख आनंदजी पाटील यांच्या पत्नी आमच्या पाटील वहिनी, ज्यांचा फोटो देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी देखील आपल्या सोशल मीडियावरती टाकला होता पुणे भेटी दरम्यान, त्यांना विनंती करतो की आपण बसून घ्यायचे सर्वांनी.
समीर शेख आणि सिकंदर शेख, दो शेर आमने सामने आएंगे अभी थोड़ी देर में. दोनों ही सोलापुर के हैं. रोहिदास आपण लहान मुलांना टायमिंग काय दिलंय उद्याचं? कुमार गटाला सकाळी आठ ना, सकाळी आठ वाजताचं सत्र सुरू होणार आहे. आता चार कुस्त्या बाकी आहेत आपल्या, सत्र थांबेल. आजचं सत्र आटोक्यात आणलं पावणे नऊशे बरोबर पैलवान. उद्या सकाळचं सत्र सेमी फायनल आणि तिसऱ्या क्रमांकाच्या आणि कुमार गटाच्याही फायनल होऊ शकतात, होणारच. सायंकाळी मात्र फक्त फायनल, त्यातही
व्यासपीठाच्या मधल्या भागात उभे असलेले सर्वांना विनंती की आपण त्या ठिकाणी जागा रिकामी करायची आहे. आनंदजी, ज्यांचा सन्मान आपल्याला बाकी आहे त्यांचे सन्मान आपण त्या ठिकाणी करून घ्या लगेच सन्मान चिन्ह देऊन. या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन आता ज्यांच्या हस्ते आपण कुस्ती लावली अशा सर्व मान्यवरांना त्या ठिकाणी सन्मानित करायचे आहे. आनंदजी पाटील आपल्याला विनंती आहे. यानंतर चार खुल्या गटातील मोठे सामने होणार आहेत. यानंतरचा सामना पाहण्याजोगी असणार आहे. सर्वांना एकदम नजर रोखून धरावा असा तो सामना असेल.
सिकंदर शेख विरुद्ध समीर शेख. अगला बाउट होगा सिकंदर वर्सेस समीर.
आधी आखाडा क्रमांक दोन वर
दोन महान मल्लांच्या मध्ये कडा मुकाबला पाहायला मिळणार आहे.
या ठिकाणी आनंदजी पाटील यांच्या शुभ हस्ते सर्व मान्यवर पाहुण्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हा सर्वांवरती असंच यापुढे देखील राहावं, आपलं प्रेम आणखी वृद्धिंगत होत जावं अशी देखील आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.
इराणी आणि ओ भारंदा
अस्मिता पाटील तांबडीपट्टी विरुद्ध अपेक्षा पाटील निळीपट्टी. आपण तयार राहायचंय.
युवराजजी कुडले, अमराई सिक्स्टी नाईनचे संचालक, त्यांचा देखील सन्मान आनंदजी पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मोहन खोपडे, भारतीय शैली सरचिटणीस महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ.
रॅम्प वरती उभे असलेले आपल्याला विनंती आहे, कृपया आपण खाली बसून घ्या. शुभम थोडं खाली बसून घ्या, कुस्त्या दिसत नाहीत तिथून, थोडं खाली सरका सगळे, आपल्याला विनंती आहे. मध्ये रॅम्प मध्ये कोणी थांबणार नाही. केतन त्या ठिकाणी कोणालाच थांबून देऊ नका, सगळ्यांना खाली घ्या. अनिकेत, केतन, आपण सर्वांना खाली घ्या, कोणालाही त्या ठिकाणी.
काटे की टक्कर त्या कुस्तीला पाहुणे पुकारा. आजच्या सत्रातली एक तुफानी कुस्ती, सिकंदर शेख विरुद्ध समीर शेख.
त्या पुढच्या कुस्तीच्या
जबरदस्त थरार पाहायला.
आदरणीय यानंतरच्या कुस्ती लावण्यासाठी मी मध्यभागी उभे असलेले सर्व पैलवान आणि हार्दिकजी जोशी यांना विनंती करेल की आपण कुस्ती लावायला जायचंय. वस्ताद संभाजी राक्षे, हनुमंतराव गायकवाड, हार्दिक जोशी, पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यामध्ये जायचंय.
जरा थांबा, अजून तीन मिनिटं बाकी आहेत.
तीन मिनिटं बाकी आहेत. ठीक आहे, ठीक आहे.
हा
मान्यवरांना विनंती आहे, तीन मिनिटं अजून बाकी आहेत कुस्तीसाठी. आपली नावं पुकारली जातील तेव्हा आपण आतमध्ये जायचंय.
चला, सिकंदर शेख लालपट्टी बांधून तयार आणि समीर शेख निळी पट्टी बांधून. सर्व चारही कुस्त्या तोला मोलाच्या आहेत ओपन गटाच्या आता, कारण सेमीफायनलला जायचंय. कारण सेमीफायनलला गेल्यानंतर कमीत कमी तिसऱ्यासाठी तरी लढायला मिळणार आहे आणि तिसऱ्यासाठी एक लाख.
हॅलो, या ठिकाणी आपल्या स्पर्धेचे संयोजक भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे यांचं आगमन होत आहे.
एक लाख ओपन गटाला तिसरा नंबर एक लाख. आणि टायटलची कुस्ती उद्या, जो फायनलला जाईल निकाली कुस्ती, पट्ट्या बांधल्या जाणार नाहीत, मैदानी कुस्ती होणार. हो हो, ते बघा लहान मुलगा सांभाळा, लहान मुलगा.
लहान मुलांना मागे घ्या,
पालक मंडळी
सर्व लहान मुलांना मागे घ्या. संयोजन समिती सदस्य कोणी तिथे उभं राहू नका, सर्व लहान मुले, अनिकेतजी सर्वांना मागे घ्या.
लहान मुलं, पालक मंडळी लक्ष द्या ना जरा. कुस्ती आहे ती, कुस्ती अंगावर सोपं नाही ते. उद्या रेलिंगच्या बाहेर सगळे असणार, काही हो तरच कुस्ती सुरू होणार, अन्यथा कुस्ती सुरू केली जाणार नाही. आयोजक संयोजक मंडळीनं तशी तयारी केलेली आहे.
रॅम्प वरती उभे असलेले सर्व संयोजन समिती सदस्य कृपया आपण मागे सरकायचंय. या सगळ्यांना मागे घ्या, सगळ्यांना मागे घ्या. हर्षद, हर्षद कांबळे सगळ्यांना मागे घ्या इथं, सगळ्यांना, सगळ्यांना आपल्याला विनंती, सगळ्यांना खाली घ्या तिथे. वाजंत्री आपण देखील थोडं बसून घ्यायचंय. यानंतरची कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना बोलवणार आहे, तेव्हा आपण यायचंय. उभं कोणी राहू नका. केतनजी तुमच्या जवळ कोणालाच उभे राहू नका, सगळ्यांना खाली घ्या, सगळ्यांना खाली घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेल्या कोल्हापूरच्या पैलवान सृष्टी भोसले विजयी सेमी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणाधिक्यावरती अविनाश.